जय सेवालाल. व्याव सारीन करने आपण गचप बेटन सांभाळायचा. एक वेळ सारीन हात ऊंच करो. सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, गोर धर्म की, गोर धर्म की. व्याव कारण काही टाइम कमीच, वार्षिक प्रवक्ता आज बोले आहे. अब तो मिथुन भाऊ मार खांदे बंदूक मिळती नाही sir. No ball and six मारे के लागे म्हणून हौसन काने मार के लागे बात नो बॉल मुळे तो नो बॉल तो सिक्स मारे. व्यासपीठात बेटे मारो भगवान भगवंत किशन भाऊ राठोड, धर्मगुरु, આપણે समाजेरो धर्मगुरु करा आपण काका जितेंद्र महाराज. वर नंतर आपले राष्ट्रीय बंजारा परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष विलास भाऊ राठोड, राष्ट्रीय बंजारा परिषदेचे महाराष्ट्र अध्यक्ष जयकुमार भाऊ राठोड, अनेक मान्यवर आता छ, उद्योजक भरपूर छ आणि बंजारा मेर उद्योजक ओरिजिनल आपण जे काका पुन्हा श्रीराम भेटोजे बुलंद तोप अनिल भाऊ नाईक आणि असे सारे नाम लेवा पण वाटायचं पण गाव टाइम कमीच, कारण आपण शॉर्टकट मध्ये बोला. हरित क्रांतीरो प्रणेता आपण सारी काका महानायक, महानायक कोणी तो आपण बाहुबली के सकता आपण समाजेरो बली के बली बाहुबली वसंतराव नाईक साहेब. ये कार्यक्रम आपण आता सारे उपस्थित आहे, म्हणजे त्या सारे दीदी मिनिटं मर्यादा बोले ना म्हणजे वीस मिनिटं केला लागेच, कारण वार्षिक कार्यक्रम ले अंग भारतीय बंजारा समाज नकाळो की गोर धर्म ही काहीच कारण भाऊ सारे एकच बोलतो, कोटी कोटी बंजारों का गोर धर्म हम बनाएंगे, कोटी कोटी बंजारों का गोर धर्म हम बनाएंगे, सौगंध खाते हैं हम कि गोर धर्म का ध्वजा हम लहराएंगे. सौगंध खाते हैं हम कि गोर धर्म का ध्वजा हम लहराएंगे, अगर उठ गया किसी का हाथ तो हाथ भी काट दिए जाएंगे, हाथ भी काट दिए जाएंगे. खूप काही बोलायचं धर्माविषयी पण टाइम कमीच. नेक्स्ट कार्यक्रम मग खरोखर खूप बोललो, कारण मग बोलावर व्यक्ती कोण येतो मार जर वाणी कोण बोललो हे आणि व्यासपीठामध्ये बोले लगाय हे कोई तो मारो भगवान किशन भाऊ राठोड वर जत्रा बी आपण स्तुती कर्या ओटा तो कमीच द्यावं. कारण मग एकच कुठं राष्ट्रीय बंजारा परिषदेनं एक कळकळी विनंती तर थोडा थोडा मग थांबले तर वाईट मग वाटत द्यावं, वाईट वाटत कोपरा मारती काढला मार दिलो. तर राष्ट्रीय बंजारा परिषदेला काम करतो करतो धर्माला बाजू नाक दिले लागे. मग अनेक कार्यक्रम देखो तुम्हाला, अनेक कार्यक्रम विचार देखो तुम्हाला आणि काही तो आपले जबाबदार पदाधिकारी स्वतः कसं तर धर्म ही राष्ट्रीय बंजारा परिषदेमध्ये लायक छी.
धर्म का लाय छे? जत बंजारा समाज जन्मेन आगो छ, वत आपलो धर्म आपलो जन्मेन आगो छ। ई सारी कळेन जावच। कारण मार सारी एक कळकळी विनंती छ, आपण केता केता बोलतू बोलतू कधी तमारे एखादी पदाधिकारी ती शब्द वाईट बोलातो छ, तर तम नो मत को, म गोर छेई, म अनेक जाती व्यक्ती छू, हनु मत को, मन खूप वाईट वाटच। आणि जेना मन वाईट वाटच, वो म कूचू, हम कभी किसी को छेड़ते नहीं, अगर छेड़ दिया तो छोड़ते नहीं। धर्म की गद्दारी करने माफी छेई। ये हनु मार भगवान मन केरो छ, आणि मार थांबतो जाव, सारी मार कळकळी विनंती छ, आपण आपलो धर्मेन बी सोबत लेतानी चालू। जय सेवालाल।